नमस्कार मित्रांनो, Atharv coaching class by R.S academy आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न दिसत असेल. प्रश्न काय बघा की खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी व नपुसकलिंगी या दोन्ही लिंगामध्ये काय करतो, आढळतो. आणि पर्याय आहेत, 1 नंबरला आहे वेळ, 2 आहे बाग, 3 आहे नेत्र आणि 4 आहे विना. आता हे जे प्रश्न आहेत हे मुलांना कन्फ्युज वाटतात आणि परीक्षेला गेल्यानंतर मग त्यांच्या लक्षात राहत नाही आणि मग अशा पद्धतीचा प्रश्न आला तर मुलं तो ती वगैरे लावून बघतात, परंतु हे अपवादात्मक प्रश्न असल्यामुळे ते प्रश्न आपल्याला सुटत नाहीत. मग हे कसं लक्षात ठेवायचं? इथे जे तुम्हाला दिलेलं आहे की काही शब्द पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीमध्ये आहेत, काही शब्द पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये आहेत, काही शब्द हे स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये आहेत आणि काही शब्द हे तिन्ही लिंगामध्ये आढळतात. हे जे काय आहे आपण काय करणार आहे, स्टेप बाय स्टेप ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु आज आपण काय करूया, फक्त पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी या दोन लिंगामध्ये जे शब्द आढळतात ते आपण या ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते शेअर करा. आता आपण पहिल्यांदा काय करूया की पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी या दोन लिंगामध्ये जे काही शब्द आहेत ते पहिल्यांदा बघूया. या ठिकाणी बघा, हा पहिला शब्द आहे माणूस. कलर चेंज करूया जरा. बघा या ठिकाणी हा शब्द आहे माणूस. दुसरा शब्द आहे बघा इथे साग. बघा या ठिकाणी पण माणूस आहे, म्हणजे पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये आढळतो. या ठिकाणी साग, सागवान पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये आढळतो. त्याच्यानंतर तिसरा शब्द कोणता आहे बघा या ठिकाणी हरिण. हरिण आहे. हरिण हा सुद्धा पुल्लिंगीमध्ये आढळतो आणि नपुसकलिंगीमध्ये पण आढळतो. त्याच्यानंतर इथे शब्द आहे बघा मनुष्य. या ठिकाणी मनुष्य आहे, या ठिकाणी पण मनुष्य आहे, म्हणजे दोन्ही लिंगामध्ये आढळतात. कोणतं कोणतं, पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी. त्याच्यानंतर इथे एक आहे बघा नेत्र हा शब्द तुम्हाला दिसत असेल, नेत्र. तर हे शब्द आहेत, कोणकोणते शब्द आहेत, माणूस आहे, साग आहे, त्याच्यानंतर मनुष्य आहे आणि इथे एक आहे बघा मुंगूस. या ठिकाणी कोणता आहे, मुंगूस. तर अशा पद्धतीने हे शब्द आहेत. कोणकोणते आहेत, माणूस आहे, त्याच्यानंतर साग आहे, त्याच्यानंतर हा मुंगूस आहे, त्याच्यानंतर परत बघा हे हरिण आहे आणि या ठिकाणी नेत्र आहे. तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये या दोन्ही लिंगामध्ये कोणता शब्द आढळतो. आता स्क्रीनवरती तुमच्या समोर असल्यामुळे तुम्हाला पटकन लक्षात येईल, परंतु परीक्षेला गेल्यानंतर तुमचा गोंधळ उडतो आणि तुम्ही कन्फ्युज होता. मग त्यावेळेला काय करायचं, तर मी जे एक वाक्य तुम्हाला सांगणार आहे ते वाक्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आणि हे वाक्य लिहून घेतल्यानंतर इथून पुढे कुठल्याही परीक्षेला गेल्यानंतर जर अशा पद्धतीचा प्रश्न आला तर तो तुमचा विसरणार नाही. चला तर मग बघूया ट्रिक्स काय आहे. तर या ठिकाणी मी ट्रिक्स लिहितो बघा. बघा पुन्हा सांग, बघा थोडस बघा.
पुन्हा सांग माणसा मुंगसाचे नेत्र हरिणाने पाहिले का? पाहिले का? समजा एखादा माणूस आहे आणि त्या माणसाला तुम्ही विचारायला लागला आणि तो सांगत नाही, तर आपण त्याला म्हणतो की तू पुन्हा सांग काय की मुंगसाचे नेत्र म्हणजे मुंगसाचे जे काही डोळे आहेत ते त्या हरणाने पाहिलेले आहेत का, असा त्याला प्रश्न आपण विचारायचा आहे. मग या ठिकाणी या ट्रिक्सवरून तुमच्या कसं लक्षात येईल, तर बघा या ठिकाणी जे तुम्हाला दिसते बघा, या ठिकाणी तुम्हाला पू दिसते म्हणजे काय, पुल्लिंगी. या ठिकाणी काय आहे ते पुल्लिंगी बघा. आणि या ठिकाणी जे न दिसते ते म्हणजे काय, नपुसकलिंगी, नपुसकलिंगी. आणि मग इथे तुम्हाला दिसत असेल सांग म्हणजे काय, या ठिकाणी आहे बघा सागवान किंवा साग. त्याच्यानंतर माणसा म्हणजे काय, तर या ठिकाणी माणूस किंवा मनुष्य. त्याच्यानंतर बघा मुंगसाचे म्हणजे काय, या ठिकाणी आहे मुंगूस. या ठिकाणी नेत्र म्हणजे काय, तर सरळ सरळ तुम्हाला इथे दिलेला आहे की नेत्र हा शब्द, आणि हा कोणता आहे, हरणाने म्हणजे हरिण हा शब्द आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकताय की या ट्रिक्सच्या माध्यमातून हे जे काही पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी शब्द आहेत हे आता कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहतील. परीक्षेला जर अशा पद्धतीने प्रश्न आला तर आता यापुढे तुमचा चुकणार नाही. आता पुढच्या ट्रिक्समध्ये आपण काय करणार आहे, जे बाकीच्या लिंगामध्ये आढळणारे शब्द आहेत ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे आहे हे आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.